नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलेलो आहे Girish Mahajan यांच्या बंगल्यावर आणि या ठिकाणी Harshawardhan Patil माजी मंत्री, भाजपचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी मला भेटलेले आहेत आणि मी त्यांच्यासोबत काही गप्पा मारणार आहे. सर, मला सांगा, आज कशासाठी तुम्ही आला होता? आज गणेशोत्सवाचं गणेशाचंही आगमन झालेलं आहे Girish Mahajan यांच्या बंगल्यावर आणि नेमके तुम्ही त्याच दिवशी इथे आलेला आहात.
नाही, मला त्यांचं निमंत्रण आलं होतं, फोनही आला होता की तुम्ही दर्शनासाठी, आरतीसाठी आणि महाप्रसादासाठी या म्हणून. त्याप्रमाणे मी आलो, दर्शन झालं, महाप्रसाद घेतला आणि आजच्या शुभदिनी मी सर्व राज्यातल्या जनतेला माझ्या वतीनं, आमच्या कुटुंबियाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. हे गण गणरायाचं आगमन हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आनंद द्यावा, प्रत्येकाला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभावं आणि महाराष्ट्र हे कायम प्रगतीपथावर राहणारं एक नंबरचं राज्य व्हावं, अशा प्रकारचं साकडं मी गणरायाच्या चरणी दिलेलं आहे.
सर, सध्या तुमचं नाव फार चर्चेत आहे, तुम्ही तुतारी हातात घ्याल अशी चर्चा आहे.
नाही, आता चर्चा हे कोण करतं मला काही माहीत नाही, पण एक गोष्ट निश्चित आहे की हे महायुतीमध्ये Ajit Pawar आल्यानंतर तीस पस्तीस चाळीस मतदारसंघामध्ये एक राजकीय प्रश्न निर्माण झालेले आहेत.
बरं.
आता हे राजकीय प्रश्न जे निर्माण झाले त्यातला इंदापूर तालुका एक राजकीय प्रश्न निर्माण झालेला. राजकीय प्रश्न म्हणजे तिथं आम्ही भारतीय जनता पक्षाचं आजपर्यंत एक कार्यकर्ता म्हणून आम्ही काम करत होतो आणि आता ह्या गेल्या आठ नऊ महिन्यामध्ये तिसरा पक्ष सत्तेत आल्यामुळं आता तिथली राजकीय इक्वेशन्स काय आहेत आणि म्हणून ह्या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा ही मागच्या चार महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आमचे नेते माननीय Devendra Fadanvis साहेबांच्या बरोबर झालेली आहे.
हो. हो. बरोबर. बरोबर.
त्या बैठकीला अजितदादा पवारही उपस्थित होते आणि प्रत्येक मीडियाच्या बाईटमध्ये मी हेच सांगतोय. त्यामुळे जे ठरलंय, जी चर्चा झाली त्याचा निर्णय Devendra Fadanvis घेतील असा आम्हाला विश्वास आहे.
सर, मा मागचे दोन्ही टर्म भरणे मामा तिथून निवडून आलेले आहेत, परंतु तुम्ही तिथं निवडणूक लढवली होती आणि मग हे आता यावेळी तुम्ही निवडणूक लढवणार का?
नाही, आता असं आहे की अजून कुठल्याही जागा वाटपाचा निर्णय अंतिम झालेला नाही, न कुठले उमेदवार अंतिम झालेले नाही.
बरोबर.
त्यामुळं बघू आता ह्या संदर्भात पुढं काय होतंय आणि हे सर्व करत असताना सुद्धा शेवटी तिथल्या जनतेचं काय मत आहे हे सुद्धा विचारात घेणं फार आवश्यक आहे आणि आमचे नेते ह्या संदर्भातला निर्णय घेतील.
बरोबर. बरोबर. बरं. पण भरणे मामा जे आहेत तर मागच्या लोकसभेच्या वेळीसुद्धा त्यांनी काही वादग्रस्त विधानं केली होती, मोठा वाद झाला होता, तर त्यांची जी कार्यपद्धत आहे त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
नाही, त्यांच्या कार्यपद्धतीविषयी मी काय बोलणार, कारण आता ते महायुतीमधले एक घटक पक्षाचे ते एक सहयोगी लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळं मला असं वाटतं त्याच्याबद्दलची प्रतिक्रिया मी देण्यास काही कारण आहे असं मला वाटत नाही.
बरोबर.
त्यामुळे आता बघू पुढं काय निर्णय होत आहेत ते.
मला काय म्हणायचं की जर समजा ही महायुती असल्यामुळे जर भरणे मामांनाच तिकीट दिलं तर मग तुम्ही विधान परिषदेवर जर तुम्हाला ऑफर दिली तर तुम्ही ती स्वीकारणार का?
नाही, हे जर तरचे प्रश्न आहेत, अजून या संदर्भातली कुठलीही चर्चा झालेली नाही. ज्यावेळेस चर्चा होईल त्यावेळेस बघू.
धन्यवाद सर, आपण अ, माहिती दिली. आपण बघितलं की अ, हर्षवर्धन पाटील साहेब म्हणाले की अजून चर्चा सुरू आहे. चाळीस पन्नास मतदारसंघामध्ये अ, काही प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहेत अजित पवारांच्या येण्यामुळे, परंतु त्याच्यावर अ, काही उपाय निघाल असे त्यांनी आशा व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.